वरती तोंड कर. आलं गेलं तर नमस्कार. माझ्या इकडे वेगळी करतो मी पहिला व्हिडिओ व्हिडिओ काढ.
हे आमचे वाजले गाजले माणूस.
आणि इकडे आपल्याला शेख साहेब आले आहेत. शेख साहेब, शेख साहेब, शेख साहेब किधर? टाकला तर बोचातून बाहेर येईल. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे kastya chavan. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा. तर आज व्हिडिओ करायचं कारण असं आहे की आज आपण करतोय बिर्याणी, चिकन बिर्याणी. तर आणि कामाला आम्ही सुरुवात केलेली, म्हटलं माझ्याकडे कॅमेरामॅन नव्हता, आज आपला कॅमेरामॅन आला आहे, त्याच्याकडे आता मी मोबाईल सोपवतो आणि पुढचा कामाला सुरुवात करतो. आपल्याकडे कांदे बिंदे कापण्याचं काम चालू आहे, चिकन मी कापतोय. आणि असंच आपण आता पटकन बिर्याणी बनवूया. आणि तुम्हाला सपवानच्या मी सोपवतो कॅमेरा माझा, सपवान तुम्हाला दाखवेल. बघा आपली पब्लिक इकडे आहे, हा रोहित आणि हा सपवान. आता तुम्हाला पहिले ती मी कामाला लागतो, आता बोलत राहत नाही जास्त काय. चला दाखवतो पुढे. भाई कोंबडी तोडणं मोठं काम आहे.
तुला सांगितलं होतं रात्री करे सर्व.
अरे काय रात्री करायला काय ना रे, वैताग येतो रात्री काम करायला.
काय रात्री होता व्हिडिओ कॉलवर चालू.
काय काय करणार व्हिडिओ कॉलवर? कोण आहे कोण आहे कोण आहे बघायला बघायला आहे कोण व्हिडिओ कॉलवर आम्हाला?
तुझ्या घरी फो घरी फोन लावून सांगितलं पाहिजे तुझ्या. ए बघायला कोण आहेत, भरपूर जण आहेत.
आमचे घरचे झोपतात लवकर न्यायला, कुठं व्हिडिओ कॉल करणार
मी आमचा भावा चिकन सोलतोय बघा. आणि इथे आमचा तवीत भाई. तवीत भाई क्या कर रहा है?
बाय.
अबे प्याज काट रहा है. ये सब प्लान इसका है भाई.
तर मित्रांनो आता आपण इकडे ह्याच्यामध्ये ह्या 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 भांड्यात हे बघा, इकडे भांड्यात पाणी आहे, खडे मसाले आणि आपलं पुदिना बिदिना धनिया बिनिया टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. हे बॉईल करणार, नंतर मग ह्याचा राईस टाकणार, उकडवणार. आणि आता आपण पहिले चिकन मॅरिनेशन करायला घेऊया. ओके, पहिले आपल्याला लागणार आहे लिंबू दोन आणि दोन आपल्याला दही. आपण टाकले दही याच्यामध्ये, पण दोन लिंबू लाजिम पाहिजे असतात. म्हणजे कमी कर. तर मित्रांनो आता आपण टाकून घेतलं भांड्यामध्ये दही, दोन दोन आपले दोन डबे घेतले दह्याचे आणि पुदिना धनिया आपण टाकूया. हा लिंबाचा रस आहे, आपण आता लिंबाचा रस काढलेला आहे. बघा इकडे दोन लिंबाचा रस आहे. आणि जरा सावकाश टाका, नाही तर बिया बिया पडतील आतमध्ये.
तर मित्रांनो हे आहे आलं लसूणची पेस्ट. ही बघा, मी तयार करून ठेवतो एकच डायरेक्ट एक किलोची, म्हणजे महिनाभर मला आरामात जातो. ही टाकायची आपली, म्हणजे अंदाजाप्रमाणे टाका, मला अंदाज आलेला आहे टाकायचा, म्हणून टाका व्यवस्थित एकदम. जास्त टाकला तर बोचातून बाहेर येईल, सावकाश टाका. थोडीशी हळद टाका.
चवीपुरती हल्दी टाका.
हां हळद टाका तुमच्या अंदाजाप्रमाणे टाका. आपला एकदा केलात ना तुम्ही की अंदाज बरोबर येतो. आणि आपला गरम मसाला अंदाजाप्रमाणे टाकायचा. हे मित्रांनो ही पावडर आहे, कोरिएंडर पावडर, धने पावडर असते आपली, ती पण अंदाजाप्रमाणे टाका. हे मित्रांनो चिकन मसाला आहे चिकनचा, म्हणजे इकडची आपली इंडियन कंपनीचा आहे, सांगतो तुम्हाला. असेल चांगला असेल ते एव्हरेस्ट बिव्हरेस्ट सुहानाचा वापरू वापरा तुम्ही, मी वापरतो हा आता. तो पण आपल्या अंदाजाप्रमाणे टाका एकदम. लोक म्हणतील ब्लॉग का करतो आहे म्हणून, ब्लॉग कसा आहे आपली आमच्या घरची लोक पण बघतात ब्लॉगला, तर ते जरा बघतील म्हणजे पोरगा शिकलाय चिकन बिकन करायला. हा सगळा विषय आपला. आणि सफवान शूटिंग करतोय, सफवान हसतोय वाटून. आणि हा मेहरानचा बिर्याणी मसाला आहे. हो मेहरान एक नंबर ब्रँड आहे, पण पाकिस्तानचा ब्रँड आहे, त्याच्यामुळे काय बोलू आपला काय मला काय बोलू नका. ब्रँड पाकिस्तानी आहे पण काय करणार, इकडं सगळं असंच आहे, बांगलादेश पाकिस्तान इंडिया सगळं खायला लागतं नाही लागत.
हम्म.
थोडीशी मित्रांनो कस्तुरी मेथी पण घ्या थोडीशी लाईटली, ठीक आहे, तुमच्या हिशोबाने टाका. आणि हे आपली सगळी ग्रेव्ही आता म्हणजे आपण मिक्सर तयार केलं आहे, पहिले मिक्स करूया.
तर मित्रांनो आता आपण चिकन टाकूया यातमध्ये. हे तीन कोंबड्यांचं चिकन आहे.
तू
हो बोला.
बनव घे लवकर, बनव बनव घे लवकर.
हा अरे व्हिडिओ करतोय यूट्यूबला, जरा घरचे पण बघतील ना व्हिडिओ.
घरच्या माणसं बघतात तुला.
घरचे माझं सपन, तू का तुला काय बोलायचं असेल तर बोल व्हिडिओ मध्ये.
मला काय नाही बोलायचं आहे, मला फक्त खायचं आहे.
कसं कसं काय हा ओव्हर ऍक्टिंग.
मला बिर्याणी झाली मग खायचं आहे फक्त.
तुला मी तुला किस्सा सांगतो एक. हा काय दोन वर्षापूर्वी ना, म्हणजे एक वर्षापूर्वी मी आलो जेव्हा ना इकडं, तेव्हा माझी यूट्यूबला व्हिडिओ आहे बघ पहिलीच इकडची कुवैतची.
सांग ना. हां हां
मंजू बिंजूला आम्ही जेवत होतो ना, मंजू रोशन मी मंजू, माहिती तुला व्हिडिओ आहे ती.
सांगत जा सांगत जा.
त्याच्यामध्ये ना रोशन बोललेला की म्हणतो पुढच्या याला म्हणजे तू पुढच्या वर्षी तू शिक म्हणून. आता रोशनला सांगतो मी या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून की आता शिकलेलो आहे, जेवायला ये. मी आता तुला फोन आता फोन करणारच आहे सगळ्यांना, अजून फोन नाही केला कोणाला.
रोशनला फोन कर, बोलू.
हो त्याला करतो फोन. नाही करतो म्हणजे काय, आता भोसडीचा मला परत मग पिढा करत राहील. सगळा मित्र आहे ना, काय करणार, सगळेच मित्र आहेत, टाकून जागत नाही कोणाला ते. रोशन माझ्यासमोर चड्डीत फिरायला आता.
हे आता मॅरिनेट झालेलं आहे, कौस्तुभ चव्हाणने केला. किती छान वाटतोय बघा जरा.
मित्रांनो इकडे वरती कांदा फ्राय करतो टाकायला चिकनच्या वरती. इकडे टोप ठेवला, चढवलेला आहे वरती आता त्याला हे करायला. आणि कांदा आहे आपल्याकडे बघा इकडे एवढासा चिकन मॅरिनेट करून ठेवला याच्यात आहे, टाकतो आता. म्हणजे तुला कांदा फ्राय करून घेतो, तुम्हाला दाखवतो पुढे पुढे. आता कॅमेरामॅन आपल्याकडे नाही, कॅमेरामॅन जरा खाली गेला आहे, दाखवतो तुम्हाला जेवढं का दाखवलं तेवढं. तर मित्रांनो आता आपण इकडे ठेवलेला आहे कांदा टाकलेला आहे ह्याच्यात बघा, मिरची कांदा खडे मसाले टाकलेला आहे त्याच्यामध्ये. तर कांदा होऊन दे, मग आपण त्यात टाकूया आपलं मॅरिनेशन केलेलं चिकन. ते जरा थोडं हे करायचं, शिजवायचं, त्याच्यानंतर राईस टाकायचा आणि मग पुढचं प्रोसेस करायची दाखवतो. हे बिर्याणीला भरपूर मोठी प्रोसेस असते. आपला कांदा इकडे आपण फ्राय करून ठेवलेला आहे. मित्रांनो आपला कांदा टाकलेला आहे. हा सपनला सांगितलं जरा मी कॅमेरा शूटिंग करतो तिथपर्यंत. सपनला म्हटलं तू आधी जरा हे कर, कांद्याला फाईट चमचा मार. आणि इकडे आपल्याला शेख साहेब आलेले आहेत. शेख साहब, शेख साहब, शेख साहब किधर किधर वालेकुम सलाम, किधर से आए सलाम. ए परवानी से आगे ये देखो शेख साहब आ गए इधर जयगड से. ते काय फवाद कुठे गेला सकाळ सकाळ?
नाही झोपलो होतो.
तुझं पण एटीएम बंद आहे?
ए फवादने मला वीस केडी दिला.
एटीएम बंद आहे कोणता कोणता आहे?
और गाइस आज जुम्मा है तो हमारी तरफ से हमारे सफवान भाई को माशाल्लाह से बीस केडी का तोहफा दिया.
वीस केडी दिला. अरे मेरे पैसे उसने उधार लिया था, वापस रिटर्न दे दिया.
ब्याज नहीं लिया उसने?
हाँ व्या, नहीं व्याज भी नहीं हम लेते भाई, मेरा
अरे ब्याज लेने का,
भाई वैस हम हम भाई वैस भी
दोस्त है भाई.
दोस्ती में ब्याज नहीं लेता.
हम भाई वैस भी देंगे और बीस केडी वैस भाई और बीस केडी
ये देख ये देख, बीस केडी ब्याज, बीस केडी ब्याज दे दिया भाई, दे दिया.
ये हमारा Kuwait Kuwait का बीस केडी.
इंडिया का पाँच साढ़े पाँच हजार.
हाँ और ये हमारा दस केडी.
ये कितना है इंडिया का?
हे तीन हजार तीन हजार
तीन हजार. नक्की काय? पाच साडे तीन हजार, तीन हजार कसे असतील?
तीन हजारच.
तुम्ही तुम्ही बघितलं नोट कुठे?
ढाई हजार असतील ते, ढाई ढाई हजार असतील ना?
नाही मी त्या दिवशी एक्सचेंज केले मला माहिती आहे.
अरे
असतील. इरशाद भाई, ये आपने इरशाद भाई, इरशाद भाई कुछ आपने वीडियो में कुछ बोलना चाहेंगे आप?
कुछ नहीं बोलना, कुछ नहीं बोलना ऐसे।
अरे यूट्यूब पे हाय हाय Hi hello
hi hello भी नहीं बोलना भाई.
नहीं बोलना. पाल जी आपने इधर पाल जी क्या कर रहे कर रहे हैं? पाल जी सब्जी कौन सी बना रहे?
पालक आलू आलू.
पालक. हाय जरा आपने आप आप अपने पब्लिक को जरा हाय कीजिए, यूट्यूब के वीडियो में हाय कीजिए ऐसे.
आलू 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 नहीं आलू.
अरे अरे करिए यार. मित्रांनो चिकन टाकताना व्हिडिओ टाकले का मला पण माहीत नाही. आता आपलं चिकन झालंय तयार, आता आपण याच्यावर राईस लावूया. दाखवतो तुम्हाला राईस कसा लावतो तो.
फवाद तू कुछ बोलना चाहता है भाई?
क्या बोलने का अभी हमारे kastya भाई माशाल्लाह से खुशबू भी माशाल्लाह आ रही है भाई बिरयानी के मसाले को.
आवाज कुछ नहीं बोलना, एक नंबर है.
अब देखेंगे आगे की प्रोसीजर क्या होती है.
तो शेख साहब बोल दिया अभी आपने को करना ही पड़ेगा, क्या करेगा? शेख साहब बोल दिए तो करना ही पड़ेगा.
अब देख सकते हो ये राइस आगे जाके पूरा दिखा.
सावकाश टाक, सावकाश.
हाँ तर तुम्ही बघू शकता चिकनवरती राईस जात आहे.
बोल बोल काहीतरी बोल, कौस्तुभच्या ब्लॉगमध्ये बोल तू.
कसं शेट काहीतरी बोला राईस टाकताना.
तर राईस टाकून घ्या, सावकाश टाका, नाही तर भांडं पडायचं नाही.
अरे दादा कलर नाही तुझ्यामध्ये चावलामध्ये का?
ते
आम्ही सगळं ओरिजिनल असतं आपल्याला.
लळ नंतर मारा लागतो वरण.
हे आमच्या आयटमचा फोन आलेला आहे, बघा तुम्ही बघू शकताय.
कोणाची हो लाक्या आहे.
लाक्या.
मेंढो
हॅलो
तर आपण मित्रांनो पहिले ते आपली ही टाकून घेऊया का कांदा.
ब्रिस्टो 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 ब्रिस्टो
काय काय म्हणतात ब्रिस्टो.
त्या साईडला जाऊ बरोबर.
मित्रांनो आता आपण टाकून या कांदावरती आपला फ्राय केलेला, ते काय म्हणतात त्याला, ब्रिस्टो, ब्रिस्टो काय तो आणि आम्हाला काय बाबा समजत नाही, आम्हाला फक्त करायला माहिती आहे.
ब्रिस्टो म्हणतात.
तोही बघा आलाय मस्त आता वासावर.
ते आता आमचे तोयशेट पुढं पुढं तोयशेट. हे आता कोथिंबीर
कोथिंबीर टाकायची अशी मस्त पेरायची.
आणि हे आता वर्ण पुदिना.
पुदिना टाकायचा थोडासा आपला. व्हिडिओ काढ.
हे आमचे वाजलेले गाजलेले माणूस.
गेलो तो
पाच पाच बोनस घेऊन बसलेले. बघू शकता हे दमवर ठेवायसाठी किती मेहनत करतायत.
तुझ्या पोहोचत. हा आता आपण दमला ठेवलेला आहे मित्रांनो, दमला ठेवलेला आहे बघा इकडे बघू शकता.
आता हे रेडी होणार पंधरा मिनिटांमध्ये.
हा
ह्या तिघांची लय मेहनत आहे या बिर्याणीसाठी.
आणि बघा शेख लोकांना इकडे जेवण करायला लावतो बघा इकडे,
आणि आमचा हा मस्त्री माणूस आहे,
अशी मोठी माणसं.
ए हे फिरवून खेळत आपण नाही बाय.
ह्या मस्त्री आहे ह्या ह्या
बोल बोल तुम्ही तुम्ही तर तुमच्या भाषेत
आम्ही नाही आम्ही फिरवून खेळत नाही.
ह्या फिरोनच्या कोंबमध्येतला आहे.
तुम्ही ए तुम्ही तुम्ही जरा तुमच्या देशातली भाषा बोला.
कोकणी कोकण छोटी पण फिरवून होत मग.
ए तुम्ही तुमच्या देशातली भाषा बोला जरा आपल्या चॅनलवर.
केम छो मजामा की बोलचे
ए अशी असते काय ते अरबी बोलायला जरा तुम्ही.
अरबी बोलो, अरबी बोलो भाई.
फवाद फवाद आपला अरबी शिकलाय, फवाद अरबी दाखव म्हणून आपल्या
हाँ
अरबी अरबी.
ऑडियन्सला. अरबी नाही तसं काय आपण बोलू. ए बोल. आता मित्रांनो आपलं झालेलं आहे रेडी, आपली पब्लिक आली राहिली आहे इकडे बघा.
हाय.
अरे काय करू?
Kaustubh party, Kaustubh Chavan party special, Shimga party.
party आलेली आहे बघा इकडे, तिकडे तिकडे बघा.
किरण आहे तिकडे तयारीत.
Kaustubh Chavan Shimga party.
इकडे आणि नाव इकडे बघा याच्यावर. तर मित्रांनो आता आपण जेवायला बसूया. चला
Kaustubh.
Ready आहे बघा बिर्याणी. इकडे इकडे बघा बिर्याणी दाखवतो. चला मित्रांनो घेऊया आता आपण जेवायला. चला वाढ. ए आई चमचा राहिला बघ.
जेवायला आम्ही आता घेऊया.
उठ आता उठ.
चालेल असं असं जरा उठ आता.
ही आता आमच्या कौस्तुभ चव्हाण बिर्याणी.
आणि आमच्या आमच्या इथं ना आमच्या गॅस इथं बघ मोठा कावील असेल आता तो. तू जरा पाणी मारणे घेऊन ये.
चालेल, चल ठीक आहे.
झारखंडी नाही आला काय?
झारखंडी नाही आला भाई आपला तोहित भाई. आता आपल्याला तोहित भाई आता दिल्ली आहे सगळी तयारी वाढायची आपल्या.
बस.
तोहित भाई तोहित भाई दर्ग्यावाले आहेत ना.
<laughs> तो सा सालीम सालीम आज कुठं कुठं फिरलास?
आज कुठे नाही फिरलं काय, कार्डच ब्लॉक झालाय, काय डोक्याला व्याप झालेला.
म्हणजे पैसे असून पण तुम्ही काढू शकत नाही पैसे, असं झालंय काय?
पैसे आहेत पण चालत नाही आता. काय आमच्या रोशनच आहे आता.
<laughs>
संध्याकाळ पण बघूया रोशन आम्हाला सांभाळून घेईल.
काय रोशन पैसे दे, रोशन पैसे वाटणारा माणूस आहे ना. रोशन कसा पैसे वाटणारा माणूस आहे.
आज रोशन
आज आज समजलं म्हणजे रोशन पैसे देतो लोकांना. रोशन मला पण पैसे दे, मला पण दे.
शंभर देणार आपला
शंभर नको, शंभर काय व्याजी बा जाऊन दे ते व्याजी. <laughs>
चिकन नाही टाकला नाही तुम्ही.
आइए
तीन चिकन टाकले चिकनचे.
फवाज कैसा लग रहा है तुमको अभी?
मी रायटिंग
फवाद अभी तक आया नहीं ना. फवाद फवाद कभी सोच रहा है कभी आएगा खाना खाने को.
वो कौन से सोच में पड़ा है फवाज?
फवाद बोलता है कौन सा लेग पीस खाओ पहले,
ग्लास नाही घेतलाय त्याला.
हा काय काय हे लोकांना आतमध्ये ठेव परत.
आम्हाला नाव आत्ता बोलला.
लोकांचं नाही, हे तुझं आहे.
लोकांना नाही नाही शपथ मी नाही पित ते ना, तुला माहिती आहे ना मी नाही पित. हे इकडं आपण काहीतरी पित नाही रत्न,
इम्रान भाईचा आहे.
हा, हा नामाकडली गावठी दारू पितो.
हे इकडं आम्ही काय पित नाही अजिबात.
ए पी इम्रान भाईचाच आहे. ए पी पाहिजे ते.
इकडचं आपण काय हा हे
ए रोशन पी इम्रान भाईचे आहे. बिंदास पी इम्रान भाई सत्तर गेलेला आहे.
चालू कशाला केलंस बरं?
हा इधर साहेब लागला तर घ्या तू.
उपूड
काय पापड आहे इकडे, पापड आहे इथं.
पापड मारायचं.
पापड आहे पापड.
तर चला मित्रांनो, पहिला आपण खायला सुरुवात करूया. सगळ्यांनी खायला सुरुवात केलेली आहे.
अरे
बघा कशी आहे बिर्याणी, चांगली आहे,
या खायला या.
बिर्याणी चांगली आहे. ओके चांगली आहे.
चांगली आहे ना? बस
kastya chavan.
Kastya Chavan biryani shop Ratnagiri.
चला मी पण खाऊया आता.
आगे.
तर मित्रांनो आपली पार्टी आजची मस्त झाली, एक नंबर. आणि सांगायचं मला एक कारण असं आहे की रोशन रोशन दाखव रे. रोशन तुम्हाला आठवतो ना, बोलला होता गेल्या वर्षी मंजूला आपण जेवण केलेलं, तो पुढच्या वर्षी बिर्याणी करायला शिक म्हणून आठवतो तुला.
हा,
आता रोशन सांगल्यावर आपण बिर्याणी करायला शिकलेलो आहे. तुम्ही पहिली व्हिडिओ माझी बघू शकाल यूट्यूबवर, अजून पण आहे. त्यात रोशन बोलला होता की पुढच्या वर्षी कसं आपण तू जेवण घाल म्हणून एक दिवशी बिर्याणी करून. आता मला तुला झालेलं आहे काम,
बेस्ट बनवले, आवडली.
म्हणजे टार्गेट म्हणजे टार्गेट कंप्लीट झाला.
टार्गेट कंप्लीट झालेलं आहे एक वर्षाचा.
ओके कॉंग्रॅच्युलेशन kastya chavan, congratulation.
शिमग्याच्या बिर्याणीची ऑर्डर kastya chavanला.
चला.
तर मित्रांनो हे व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती नोटिफिकेशन असेल बेल नोटिफिकेशन ती पण ऑन करा आणि कमेंट करा, शेअर करा, सर्व करा. आणि असं तुमचं प्रेम माझ्यासोबत चांगलं राहून दे. आणि चला आपण भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.